मित्रांनो नमस्कार, मी आता आहे पुण्यामध्ये. भूक लागलेली आहे. आज माझे मित्र आहेत किरण सर, किरण सपकाळ सर, शॉर्ट वेडा पुणे, चतुर्शृंगी FC रोडला. तर भूक लागली तर कुठलं बोर्डिंग सर म्हटलं? जैन बोर्डिंगलाच आम्ही जेवायला निघालेलो आहे. तर बघूया कसं आहे इथलं जेवण. तर तुम्ही पण कधी वाटलं भूक लागली आणि तुम्ही FC रोडला आहे चतुर्शृंगी साईडला, तर जैन बोर्डिंगमध्ये जेवायला यायचं आहे. तर चला आता जाणार आहोत आपण जैन बोर्डिंगमध्ये, बघूया कसं आहे जेवण. दादा एक 2 मिनिटं वेळ दे फक्त. हे वसतिगृह आहे जैन बोर्डिंग, मुलांचं फक्त ना सर? फक्त मुलं. तरी मुलांचं वसतिगृह तुम्ही बघू शकता, समोर डायनिंग हॉल दिलेला आहे. लाईन आहे, लाईनला मी उभं राहिलेलो आहे.
फोन पे नहीं है सर, जीपे है.
ताट घ्यायचं आहे, 2 वाट्या घ्यायच्या आहेत, एक चमचा.
क्या चालू है?
खूप छान जेवण आहे, सुंदर. तर मित्रांनो नमस्ते. खूप छान जेवण झालेलं आहे, अगदी पोट भरून सात्विक जेवण, व्हेज फक्त. तर आमचे मित्र किरण सरांमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद सर. असं छान छान जेवण आम्हाला पुण्यात आल्यावर चालत जावा. तुमचं प्रेम आमच्यावर आहे. आपल्या मेढ्याचेच आहेत हे, सातारा जिल्ह्यातील माझे मित्र आहेत. मेढा हे त्यांचं गाव आहे. मेढ्याजवळ कुठलं सर?
माते खुर्द.
माथेखुर्द गाव आहे साहेबांचं आमच्या. तर मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, लाईक करा, शेअर करा. आपलाच लाडका Yogesh Kumbhar Satarkar. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. <laughs>